नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी काकडीची कोशिंबीर. उन्हाळा आला की जेवणावर फारशी इच्छा होत नाही, काकडी, टोमॅटो, फळं असेच खावंसं वाटतं आणि जेवणासोबतही काही चटपटीत अशी कोशिंबीर हवी असते. तर मस्त अशी कोशिंबीर बनवूया. तर कोशिंबीर बनवण्यासाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराच्या काकड्या हिरव्या सालीच्या होत्या, साल काढून घेतल्या आणि बारीक अशा कट करून घेतल्या. त्यानंतर घेतला इथे एक लहान आकाराचा टमाटा, तो सुद्धा बारीक चिरून घेतला. त्यानंतर घेतला एक लहान आकाराचा कांदा चिरून घेतलेला, त्यापेक्षाही थोडासा चिरलेला कांदा कमी घेतला टोमॅटोपेक्षा. त्यानंतर घेतली मुठभर कोथिंबीर, एक गाजर बारीक चिरलेलं, दोन हिरवी मिरची आणि कढीपत्ता. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही इथे थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, आणि कांदा हिरवी मिरचीचंही प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता या भाज्या आपण थोड्याशा बाजूला ठेवूयात आणि दह्याकडे वळूयात. तर दही आपण असं नंतरच घ्यायचं, भाज्या चिरून घेतल्यानंतरच फ्रीजमधून काढायचं. थंडगार असं दही घेतलं, एक वाटी भरून दही होतं. आता हे दही चांगलं फेटून घ्यायचं, रवीने असं दही एकदम मस्त फेटून घ्यायचं, अजिबात गुठळी नाही राहिली पाहिजे. तर हे पहा, असं दही मी इथे हे फेटून घेतलं. आता या फेटलेल्या दह्यामध्ये घालूयात आपण चिरलेल्या भाज्या. तर इथे मी मिरची आणि कोथिंबीर, कढीपत्ता नाही वापरणार आहे, ते आपण नंतर घालूयात. तर सुरुवातीला आपण चिरून घेतलेली काकडी घालूयात, त्यानंतर घालूयात गाजर आणि सोबतच घालूया चिरलेला टमाटा आणि कांदा. तर इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची तशीच ठेवली. आता ह्या भाज्या घातल्यावर दह्यात चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. भाज्या मस्त मिक्स करून घेतल्या. आता आपण यासाठीचा तडका करून घेऊयात. तर इथे मी तडक्यासाठी घेतले आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं, दोन चिरून घेतलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट. तर गॅसवर फोडणी पात्र ठेवून घेतलं, यात थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालून घेतली. मोहरी फुटली की त्यानंतर जिरे, जिरेही चांगले तळतळले की कढीपत्त्याची पानं आणि सोबतच हिंग, त्यानंतर हिरवी मिरची चिरलेली आणि मस्त ही फोडणी थोडीशी हलवून घ्यायची आणि ही फोडणी आपण यात घालूया. तर हा गरम गरम तडका घातल्यावर आता सोबतच घालूया दाण्यांचा कूट. इथे दोन ते तीन चमचे मी दाण्याचा कूट घातला. दाण्याचा कूट जास्त बारीक नाही करायचा, जाडसरच ठेवायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा एवढी साखर घालून हे चांगलं मिक्स करायचं आहे. हे पहा, दाण्याचा कूट मिक्सरमध्ये न करता आपण खलबत्त्यातच कुटून घेतला तर याची मस्त अशी या कोशिंबिरीत चव येते. आता मिक्स केल्यानंतर वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी थंडगार कोशिंबीर सर्व करूयात. तर हे पहा, फार मस्त अशी कोशिंबीर दिसायलाही दिसते आणि खायलासुद्धा तेवढीच ही कोशिंबीर टेस्टी लागते. तुम्ही ही koshimbir वेज नॉनव्हेज सोबतही खाऊ शकता. तुम्ही कधी कोशिंबिरीमध्ये तडका घातला नसेल तर एकदा या पद्धतीने करून पहा. चटपटीत कोशिंबीर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.